जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बऱ्याच लोकांना आपली कुलदैवता माहीत नसते. अशा वेळी लोकांना काय करावे याबद्दल समजत नाही. आपले कुलदैवत कसे ओळखावे याबद्दल बरेच प्रश्न निर्माण होतात. कुलदैवता माहीत नसल्यामुळे कुलाचार कसा पाळावा, घरात एखादे कार्य झाल्यावर कुलदैवताला कशा प्रकारे नैवेद्य दाखवावा, कुलदेवताच माहीत नसल्यामुळे कोणती उपासना करायला पाहिजे याबद्दल सुद्धा बरेच प्रश्न निर्माण होतात. आपल्या घरातील वयस्कर मंडळी यांना याबद्दल सविस्तर माहिती असते, पण सध्याच्या युगात बरेच लोक एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी कामानिमित्त जातात. बरेच लोक परराज्यात किंवा परदेशात जातात. त्यांचा त्यांच्या गावातील किंवा कुटुंबातील लोकांशी कमी प्रमाणात संपर्क होतो. अशा वेळी पुढच्या पिढीला आपल्या कुलदैवताबद्दल जास्त माहिती मिळत नाही आणि आपली कुलदैवता कोणती आहे याबद्दल माहिती नसते. ज्या घरात कधीच कुलदैवताची पूजा होत नाही अशा घरात बऱ्याच समस्या निर्माण होतात. घरातील व्यक्ती नेहमी आजारी पडतात, आर्थिक हानी होते, शिवाय कोणतेही कार्य हाती घेतले की त्यात नेहमी विघ्न येत राहते. अशा वेळी कुलाचार किंवा कुलदैवताची उपासना कशी केली पाहिजे याबद्दल माहिती नसते. यामुळेच आपल्यावर कुलदैवतेची कृपा राहावी यासाठी उपाय जाणून घेणार आहोत. आपल्याला सलग तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला बावीस विड्याचे पाने घ्यायची आहेत, त्याच सोबत अकरा सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. शुक्रवारी सकाळी आपली देवपूजा झाल्यावर घरातील ज्येष्ठ स्त्रीने पूजा करायची आहे. देवासमोर विड्याची दोन दोन पाने अकरा ठिकाणी ठेवावे आणि त्यावर एक एक सुपारी ठेवायची आहे. त्याखाली एक रुपयांचे नाणे ठेवायचे असेल तर ठेवा, नसेल तरी सुद्धा चालेल. या गोष्टी ठेवल्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण कराव्या. ही पूजा करताना त्यांचा क्रम लक्षात ठेवा. पहिली गणपतीची सुपारी, दुसरी सुपारी आपली कुलदैवत, तिसरी कुलपुरुष, चौथी सुपारी वास्तुपुरुष, पाचवी वास्तुदेवता. पुढील सहा सुपाऱ्या यांची पूजा ही आपली कुलदैवता म्हणून पूजा करायची आहे. अशी पूजा तीन शुक्रवार करायची आहे. यामुळे आपल्याला होणारे त्रास खूप कमी होतील. दुसऱ्या शुक्रवारी कुलदैवता म्हणून एखाद्या सुवासिनीला बोलवून तिला आपली कुलदैवता म्हणून ओटी भरून नमस्कार करा. तिसऱ्या शुक्रवारी आपल्या घरातील सर्व नातेवाईक यांना जेवायला बोलवा, ज्यांचे आडनाव सारखे आहे असे. यामुळे कुलाचार पाळल्यासारखा होईल. यामुळे आपल्यावर आपली कुलदैवता प्रसन्न होईल. यामध्ये तीनही शुक्रवारी तांबूल करायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.